नमस्कार मित्रांनो, मी उमेश सणस. आपण पाहताय sankalp news marathi. Pune ही महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आहे आणि म्हणूनच या सांस्कृतिक राजधानीचा कल 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत काय राहतो याची उत्सुकता सगळ्यांना आहे. सुरुवातीपासून पुण्याच्या लोकसभेचा ज्या पक्षाचा उमेदवार निवडून येतो शक्यतो त्या पक्षाचं सरकार केंद्रात सत्तास्थानी असतं. अगदी अलीकडचे 4 निवडणुकांचे कल बघूया. 2004 साली सुरेश कलमाडी हे राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार पुण्यात लोकसभेला निवडून आले, केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार आलं. 2009 साली सुरेश कलमाडी पुन्हा निवडून आले, केंद्रात पुन्हा काँग्रेसचं सरकार आलं. 2014 साली भारतीय जनता पक्षाचे अनिल शिरोळे निवडून आले, केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं. 2019 साली केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं आणि पुण्यामध्ये लोकसभेला गिरीश बापट हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून आले आणि त्यामुळं लोकांना उत्सुकता आहे की यावेळी पुणे लोकसभा मतदारसंघात काय होईल, यावेळी पुणे लोकसभा मतदारसंघात कोणत्या पक्षाचा उमेदवार निवडून येईल. पुण्यामध्ये लोकसभेला फार मोठी परंपरा आहे. अभ्यासू आणि तज्ज्ञ अशा प्रकारचे खासदार हे पुण्यातून भारताच्या संसदेमध्ये गेलेले आहेत. काकासाहेब गाडगीळ यांनी पुणे लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. विठ्ठलराव गाडगीळ यांनी पुणे लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. काकासाहेब गाडगीळ हे केंद्रात मंत्री होते, विठ्ठलराव गाडगीळ हे केंद्रामध्ये मंत्री होते. नानासाहेब गोरे, मोहन धारिया यांनाही हा सन्मान मिळालेला आहे. विशेषतः पुणे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वेगवेगळे ट्रेंड्स येतात, वेगवेगळी भाषणं येतात, वेगवेगळ्या पद्धतीनं उमेदवार स्वतःचा प्रचार करतात आणि पुणे लोकसभेची निवडणूक ही काही किस्सांना जन्म देते, काही दंतकथांना जन्म देते, काही गमतीशीर विनोदांना जन्म देते. 1989ची लोकसभेची निवडणूक होती आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी विठ्ठलराव गाडगीळ हे काँग्रेसचे उमेदवार एक किस्सा आवर्जून सांगायचे. विठ्ठलराव गाडगीळ सांगायचे की संसदेमध्ये गेलो होतो, बाहेर सेंट्रल हॉलला बसलो होतो, पंजाबचे काही खासदार माझ्याकडे आले, त्यांच्याशी गप्पा सुरू झाल्या आणि त्या खासदारांनी विचारलं की मिस्टर गाडगीळ, तुम्ही महाराष्ट्रातनं येतात, मुंबईशी जवळचे आहात, पुण्यातले आहात, श्रीदेवीचं लग्न ठरलं का? श्रीदेवीच्या लग्नाबद्दल तुम्हाला काही मिळालं का? ही आवर्जून गोष्ट लक्षात ठेवा की 1989च्या दरम्यान हिंदी चित्रपटसृष्टीतली विख्यात अभिनेत्री, क्रमांक 1 नंबरची अभिनेत्री ही श्रीदेवी होती. या पार्श्वभूमीवर विठ्ठलराव गाडगीळ यांचा हा किस्सा आहे. मला काही माहिती नव्हतं, मग मी त्या पंजाबच्या खासदारांना सांगितलं, बाबा तो मला काही माहिती नाही आहे, पण मी इथं गेल्यावर चौकशी करतो. मी तिथून उठलो आणि बाहेर जायला निघालो तोपर्यंत उत्तर प्रदेशचे 7-8 खासदार भेटले आणि ते म्हणाले, गाडगीळ साहेब ऐकलं ते खरं का? आम्हाला मिळालेली माहिती बरोबर आहे का? श्रीदेवीचं लग्न ठरलेलं आहे आणि लग्न लवकरच होणार आहे, याबद्दल तुम्हाला काही कळालं का? मग विठ्ठलराव गाडगीळ सांगायचे, नाही मला काही माहिती नाही, पण मी माहिती घेतो आणि सांगतो. असाच उठलो आणि बाहेर येत होतो तोपर्यंत आणखी काही दक्षिणेतले खासदार भेटले आणि ते म्हणाले की श्रीदेवी दक्षिणेची आहे पण सध्या मुंबईमध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे, तुमच्या जवळची आहे, तिचं लग्नच झालेलं आहे असं आम्हाला कळालेलं आहे, तुम्हाला काही माहिती आहे का? मला काहीच माहिती नव्हती, त्यामुळं मी खूप काळजीत पडलो. येताना मुंबईला मुद्दाम उतरलो, मुंबईमधले चित्रपटसृष्टीशी संबंध असलेले काही जवळचे लोक बरोबर घेतले आणि थेट मी श्रीदेवीच्या घरी गेलो. श्रीदेवीला विचारलं की बाई गं, तुझं लग्न ठरलेलं आहे असं मला कळतंय, की तुझं लग्न होऊन गेलेलं आहे असंही काही लोक म्हणतायत आणि संसदेमध्ये अनेक लोक माझ्याकडे याबद्दल विचारणा करतायत, मुंबईचा प्रतिनिधी म्हणून, महाराष्ट्राचा प्रतिनिधी म्हणून, पुण्याचा प्रतिनिधी म्हणून मला याबद्दल त्यांना सांगता आलं पाहिजे. तर तुझं लग्न झालं आहे का? झालं असेल तर तसं सांग. तुझं लग्न ठरलं आहे का? ठरलं असेल तर तसं सांग, म्हणजे मी ही माहिती जी आहे ती तुझे चाहते असलेल्या खासदारांना देईन. त्यावेळी श्रीदेवीनं मला असं सांगितलं की माझं लग्न ठरलं होतं ही गोष्ट खरी आहे, एका चिनी माणसाशी माझं लग्न ठरलं होतं आणि त्या चिनी माणसाशी लग्न ठरल्यानंतर मी ते लग्न मोडलं. मग विठ्ठलराव गाडगीळ त्यांना विचारतात श्रीदेवींना की का बरं चिनी माणसाशी ठरलेलं लग्न मोडायचं काय कारण होतं? तेव्हा श्रीदेवीनं सांगितलं की त्या चिनी माणसाचं आडनाव लाल असं होतं, लग्नानंतर माझं नाव श्रीदेवीलाल असं झालं असतं आणि भारताच्या राजकारणात देवीलाल हे नाव इतकं बदनाम आहे की मी माझं लग्नच कॅन्सल केलेलं आहे. अशा प्रकारचे किस्से सांगत पुण्यामध्ये लोकसभेचा प्रचार व्हायचा. दोन्ही पक्षाचे विरोधी पक्षाचे उमेदवार एकमेकांच्या संपर्कात यायचे, हास्य विनोद व्हायचे आणि अतिशय वेगळ्या पद्धतीनं जे आहेत ते पुणे लोकसभेची निवडणूक व्हायची. यावेळी पुणे लोकसभेत काय होणार आहे याची उत्सुकता अनेकांना आहे. पुणे लोकसभेमध्ये यावेळी तिरंगी लढत आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार आहेत रवींद्र धंगेकर, भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत मुरलीधर मोहोळ आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत वसंत मोरे. वसंत मोरे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार होते आणि आयत्या वेळी जे आहे ते त्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये जाऊन आपल्या लोकसभेची उमेदवारी जाहीर केलेली आहे. वसंत मोरे यांच्या उमेदवारीचं रहस्य काय हा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. अनेकांचं तर मत असं आहे आणि ती शक्यता खरी वाटते की काँग्रेसमधल्या धर्मनिरपेक्ष मतांचं विभाजन व्हावं यासाठी आणि केवळ यासाठी वसंत मोरेंना जे आहे ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतून वंचित बहुजन आघाडीकडे पाठवलं गेलेलं आहे.
वसंत मोरेंनी मनसे सोडली, राज ठाकरेंना शेवटचा जय महाराष्ट्र केला आणि वसंत मोरे जे आहेत ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतून बाहेर पडून वंचित बहुजन आघाडीकडे गेले. वसंत मोरेंनी पक्ष सोडल्यानंतर म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना असू देत नाहीतर शिवसेना असू देत, पक्ष सोडलेल्या माणसावर कडाडून टीका करणं, सडकून टीका करणं, त्याला शक्य असतील तेवढी नावं ठेवणं हा त्या पक्षाचा एक रीतिरिवाज आहे असं म्हटलं तरी चालेल. असं असताना वसंत मोरेंनी मनसे सोडल्यानंतर राज ठाकरे यांनी स्वतः इतर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं की वसंत मोरे यांच्याबद्दल एकही अक्षर काढायचं नाही, वसंत मोरे यांच्याबद्दल एकही शब्द बोलायचा नाही. आणि वसंत मोरे हे नवीन पक्षात गेले, थेट उमेदवार झाले आणि पुणे लोकसभेला उभे राहिले. तेव्हा काँग्रेसच्या मताचं विभाजन करण्याकरता वसंत मोरे उभे राहिलेले आहेत अशी ज्यांना शंका वाटते त्यांच्या शक्येत तथ्य असू शकतं असं म्हणता येईल, असं म्हणायला वाव आहे. वसंत मोरे यांनी लोकसभेसाठी तयारी कधी सुरू केलेली नव्हती, लोकसभेचे ते उमेदवार कधी नव्हते, ज्या पक्षात गेलेले आहेत त्या पक्षाशी त्यांचा संबंध नव्हता, त्या पक्षाच्या विचारधारेशी संबंध नव्हता आणि अचानक वसंत मोरे हे एका नव्या पक्षामध्ये उभे राहिलेले आहेत. तथापि वसंत मोरे यांचं पुणे शहरातलं काम पाहता त्यांची समाज माध्यमांवरची आणि प्रत्यक्ष ग्राउंडवरची जमिनीवरची लोकप्रियता पाहता वसंत मोरे यांची उमेदवारी ही दुर्लक्षित करता येण्यासारखी नाही हे नक्की. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये एक चमत्कार घडवला. विधानसभेची पोटनिवडणूक कसबा मतदारसंघाची जी आहे ती अलीकडे झाली. या पोटनिवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनं रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी दिली. ही निवडणूक धंगेकर जिंकतील याची शक्यता फार मोठ्या प्रमाणात होती असं नव्हतं. ही निवडणूक अतिशय चुरशीची होईल असं वाटलं होतं, परंतु महाविकास आघाडीचा प्रयोग काय करू शकतो हे पहिल्यांदा महाराष्ट्राला धंगेकरांनी दाखवून दिलं. धंगेकर हे विधानसभेला निवडून येतील असं वातावरण नव्हतं. भारतीय जनता पक्षाचे हेमंत रासने हे अतिशय चांगले उमेदवार होते. त्याविरुद्ध आक्रमक प्रचार करणारे रवींद्र धंगेकर टिकतील का, रवींद्र धंगेकरांना किती मतं पडतील या सगळ्या शंका होत्या. कसबा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचा एक आरक्षित किंवा एक निश्चित असलेला असा मतदार होता. हा मतदार 100% भारतीय जनता पक्षाला मतदान करणार होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर कसबा मतदारसंघामध्ये निवडून येण्याचा चमत्कार जो आहे तो रवींद्र धंगेकरांनी केलेला आहे. म्हणजे रवींद्र धंगेकर हा उमेदवार कोण आहे हेही सुरुवातीला लोकांना माहिती नव्हतं. चंद्रकांत दादा पाटलांनी तर जाहीरपणानं विचारलं who is Dhangekar, आणि त्यांनी who is Dhangekar हा प्रश्न विचारल्यानंतर धंगेकर अतिशय फॉर्ममध्ये आले आणि धंगेकर निवडूनही आले.
विधानसभेला जो प्रयोग रवींद्र धंगेकरांनी कसबा विधानसभा मतदारसंघात केला तो प्रयोग पुणे लोकसभा मतदारसंघात यशस्वी होईल का हा आपल्या समोरचा प्रश्न आहे. काय म्हणतात पुणेकर, निवडून येणार धंगेकर ही पुण्यातली आत्ताची सर्वाधिक लोकप्रिय घोषणा आहे, हेही आपण समजावून घेतलं पाहिजे. पुणे लोकसभा मतदारसंघात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येतात. म्हणजे कागदावर क्रिकेटचा एखादा संघ पाहिला तो अतिशय बलवान आणि बलाढ्य वाटतो, तसा कागदावरचा भारतीय जनता पक्षाचा लोकसभेचा संघ अतिशय बलवान आहे. एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. वडगाव शेरीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे उमेदवार जे आहेत ते तिथं आमदार आहेत आणि इतर 5 ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. पर्वतीला भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, पुणे छावणीला भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, पर्वतीला भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. फक्त कसबा मतदारसंघामध्ये म्हणजे 6 पैकी 5 ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षाचे आमदार जे आहेत ते विधानसभेचे सदस्य आहेत. एकाच ठिकाणी जो आहे तो विरोधी पक्षाचा आमदार आहे आणि ते आमदार स्वतः उमेदवार असलेले रवींद्र धंगेकर हे आहेत. मुरलीधर मोहोळ यांनी महापौर म्हणून पुण्याचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. पुण्याचे महापौर म्हणून काम करत असताना पुण्यातून जलवाहतूक मी जी आहे ती मुळा मुठेच्या पात्रातून सुरू करेन अशा प्रकारचेही काही त्यांनी भाषणं केली होती आणि अशा प्रकारे लोकांमध्ये काही गोष्टी ज्या आहेत त्या लोकांपर्यंत पोचवलेल्या होत्या. म्हणजे यांचं व्हिजन जे आहे ते खूप मोठं आहे मोदी साहेबांसारखं असं दिसतं. जसं व्हिजन आहे तसं त्यांच्याकडून मुरलीधर मोहोळ यांच्याकडून काम होतंय का आणि काम झालंय का या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते पुणेकर मतदार जे आहेत ते या लोकसभेच्या निवडणुकीत त्यांना देणार आहे. तथापि पर्वती, कसबा, कोथरूड हे भारतीय जनता पक्षाचे परंपरागत यशस्वी होणारे मतदारसंघ आहेत. लक्षात घ्या, कोथरूड मतदारसंघामध्ये मेधा कुलकर्णी यांची विधानसभेची उमेदवारी जी आहे ती ऐनवेळी 2019ला रद्द केली आणि तिथं चंद्रकांत पाटील नावाचा नौखा पुणेकरांना माहीत नसलेला आणि कोथरूड मतदारसंघाशी कसलाही संबंध नसलेला उमेदवार जो आहे तो तिथं उभा केला गेला. अशाही परिस्थितीमध्ये कोथरूड मतदारसंघामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कडवा विरोध असताना सुद्धा चंद्रकांत पाटील हे 25,000पेक्षा अधिक मताधिक्यानं निवडून आलेले आहेत. समोर उमेदवार कोण आहे हे भारतीय जनता पक्षाचा मतदार बघत नाही. तो उमेदवार कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे हे भारतीय जनता पक्षाचा मतदार बघत नाही. आपल्या पक्षाशी, आपल्या विचारधारेशी प्रामाणिक राहणारा फार मोठा मतदार हा पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाला मिळालेला आहे. या मतदारांचा आधार जो आहे तो भारतीय जनता पक्षाला मोठा आहे.
भारतीय जनता पक्षाचा फार मोठा मतदार जसा पुणे लोकसभा मतदारसंघात आहे तसाच भारतीय जनता पक्षासाठी निर्लसपणानं काम करणारा कार्यकर्त्यांचा एक खूप मोठा संच जो आहे तो या लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. या कार्यकर्त्यांच्या संचाच्या जोरावर त्यांनाही उमेदवार कोण आहे, कुठला आहे, कुठून आला आहे, बाहेरनं लादला आहे का मूळचा पुणेकर आहे याच्याशी कसलंही घेणं देणं राहत नाही. अशा कार्यकर्त्यांमुळं सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला ही निवडणूक सोपी जाण्याची शक्यता जी आहे ती अधिक आहे. वडगाव शेरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जे आहेत ते सुनील टिंगरे आहेत, परंतु तिथलं जर मताधिक्य बघितलं विधानसभेचं तर ते काही फार मोठ्या मताधिक्यानं निवडून आलेले नाहीत. पुणे काँग्रेसची संघटनात्मक बांधणी जी आहे ती लोकसभेच्या निवडणुकीसाठी मोठ्या प्रमाणात झालेली नाही. 3 ठिकाणी जे आहे ते पुणे विधानसभा मतदारसंघामध्ये, पुणे जिल्ह्यातल्या या 6 पैकी 3 विधानसभा मतदारसंघामध्ये मागच्या वेळी 2019च्या विधानसभेला काँग्रेसचे उमेदवार रनरअप होते. या रनरअप उमेदवारांनी जास्तीत जास्त चिकाटीनं आणि निष्ठेनं प्रयत्न केले तर तिथं ते रवींद्र धंगेकरांना मताधिक्य देऊ शकतात. रवींद्र धंगेकरांनी विधानसभेचा प्रचार अत्यंत आक्रमकपणाने केलेला होता. यावेळी रवींद्र धंगेकर लोकसभेचा प्रचार करतायत, त्याला लोकांचा प्रतिसाद मिळतोय, परंतु विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी रवींद्र धंगेकर यांच्या प्रचारामध्ये जो आक्रमकपणा होता तो आक्रमकपणा कुठेतरी हरवलेला आहे. वसंत मोरे यांच्या उमेदवारीमुळे तो हरवलेला आहे का हे समजून येत नाही. स्वतःच्याकडे असलेल्या मर्यादित साधनसामग्रीमुळं हा आत्मविश्वास किंवा हा आक्रमकपणा कमी झालेला आहे का हे समजून येत नाही. परंतु तो आक्रमकपणा जो आहे तो रवींद्र धंगेकरांना या पुढच्या दिवसामध्ये जे आहे ते आपल्या प्रचारात आणावं लागेल. पुण्यातला मतदार सुशिक्षित आहे, पुण्यातला मतदार जागृत आहे, तो राष्ट्रीय प्रश्नांवर मतदान करतो आणि तो स्थानिक प्रश्नांवर मतदान करतो अशी लोकांची समजूत आहे, अशी उर्वरित महाराष्ट्राची समजूत आहे. पुण्यातला मतदार नेमका काय करणार आहे याची उत्सुकता जी आहे ती सगळ्या महाराष्ट्राला आहे. पुण्यामध्ये ही तिरंगी लढत होते, याशिवाय आणखी काही उमेदवार इथं रिंगणात आहेत. पुण्यातल्या निवडणुकीमध्ये मतदारांसमोर असणारे प्रश्न जे आहेत ते स्थानिक प्रश्न वेगळे आहेत. मतदारांसमोर असणारा स्थानिक प्रश्न जो आहे तो उन्हाळ्यामध्ये येणारा पिण्याचा पाण्याचा आहे. मतदारांसमोर असलेला स्थानिक प्रश्न हा नेहमीच होणाऱ्या वाहतूक कोंडीचा आहे. पुण्यामध्ये परप्रांतीयांच्या होणाऱ्या वाढत्या अतिक्रमणाचा प्रश्न हा सुद्धा पुणेकरांना सतावतोय. हे प्रश्न जे आहेत ते पुणे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवारांकडून मांडले जाणं जे ते आवश्यक आहे. लोकांच्या कोणत्याही वेळी मदतीला येणारा, परीटघडीचे कपडे न घालणारा कार्यकर्ता ही रवींद्र धंगेकरांची आयडेंटिटी. तशी आयडेंटिटी ही मुरलीधर मोहोळ यांची नाही. मुरलीधर मोहोळ हा शिस्तबद्धपणानं काम करणारा आणि बुकिश पद्धतीनं बोलणारा, पुस्तकी बोलणारा जो आहे तो भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आहे. परीटघडीतल्या स्वच्छ आणि सुंदर कपड्यामध्ये काम करणारा हा एक अभिनेत्यासारखी पर्सनॅलिटी असलेला उमेदवार आहे. त्याचा त्यांना फायदाही होईल या पर्सनॅलिटीचा आणि या व्यक्तिमत्वाचा तोटाही होण्याची शक्यता आहे. सर्वसामान्यांमध्ये मिसळणं, सर्वसामान्य माणसाला आपला वाटणं ही गोष्ट रवींद्र धंगेकरांच्या बाबतीत सहजी झालेली विधानसभेच्या निवडणुकीत आपण पाहिलेली आहे. वसंत मोरे हे या स्पर्धेत नाहीत, कारण वसंत मोरेंच्या पक्षाची कोणत्याही प्रकारची बांधणी जी आहे ती पुणे लोकसभा मतदारसंघात नाही. वसंत मोरेंचे स्वतःचे वैयक्तिक कार्यकर्ते आणि भाजप विरोधी मतांची विभागणी झाली तर त्यातली वसंत मोरेंवर प्रेम करणारी काही लोकांची मतं जी आहेत ती वसंत मोरे घेऊ शकतात. कदाचित वसंत मोरे यांना मिळणारी मतं हीच निर्णायक मतं असू शकतात. वसंत मोरे यांना जेवढी मतं मिळतील तेवढ्याच मतांनी जे आहे ते निवडून येणारा उमेदवार किंवा पडणारा उमेदवार जो आहे तो पुण्याच्या लोकसभेमध्ये निवडून येण्याची किंवा पडण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या शहराध्यक्ष जे आहेत ते अत्यंत ॲक्टिव्ह आहेत पुण्यातले. अजित पवार आणि त्यांचे कार्यकर्ते पुणे लोकसभेमध्ये आपली कामगिरी करण्याकरता काही करणार आहेत का हे यावेळी आपल्याला समजून येईल. सगळ्यांना बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या राज ठाकरेंना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं अस्तित्व दाखवायचं असेल तर पुण्यामध्ये एखादी सभा घ्यावी लागेल आणि वसंत मोरे नसतानाही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर फरक पडत नाही हेही त्यांना दाखवण्याची संधी आहे. पुणे लोकसभेची निवडणूक अनेक अर्थानं वेगळी निवडणूक आहे. पुणे लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये अनेक लोक इच्छुक होते, त्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांनी बाजू जी आहे ती आपला पत्ता जो आहे तो पुढं नेलेला आहे आणि बाकीच्यांचा पत्ता काटलेला आहे. त्यांनी उमेदवारी मिळवण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. आता पक्षांतर्गत नाराजीचा फायदा घेण्यामध्ये रवींद्र धंगेकरांना यश येतं का हे बघणं गरजेचं आहे. खरं पाहता या लोकसभा मतदारसंघातली निवडणूक भारतीय जनता पक्षासाठी कागदोपत्री ही अतिशय सोपी आहे. कागदोपत्री मोठा मतदार भाजपच्या मागं आहे, प्रत्यक्षामध्ये मोठा मतदार भाजपच्या मागं आहे. भारतीय जनता पक्षाकडं जेवढे कार्यकर्ते आहेत तेवढे कार्यकर्ते काँग्रेस पक्षाकडे नाहीत. तेवढे सक्षम कार्यकर्ते, तेवढे प्रयत्नशील कार्यकर्ते, तेवढे मनापासून काम करणारे निस्पृह कार्यकर्ते जे आहेत ते काँग्रेस पक्षाकडे नाहीत. ही कार्यकर्त्यांची वानवा रवींद्र धंगेकरांना लोकसभेला नक्की जाणवेल. रवींद्र धंगेकरांचं सगळ्यात मोठं बळ म्हणजे सामान्य माणसं आहेत. सामान्य माणसांशी असलेला त्यांचा थेट संपर्क, आक्रमकपणानं प्रश्नांना भिडण्याची त्यांची सवय आणि लोकांमध्ये सहज मिसळणारा एक सामान्य कुटुंबातला सामान्य कार्यकर्ता ही रवींद्र धंगेकरांची पुणेकरांना असणारी ओळख ही रवींद्र धंगेकरांना एक जायंट किलर ठरू शकते. रवींद्र धंगेकर ही निवडणूक जिंकूही शकतात, परंतु आजच्या मितीला विचार केला तर भारतीय जनता पक्ष आणि मुरलीधर मोहोळ यांचं पारडं जे आहे ते कागदोपत्री अधिक दमदार आहे, अधिक शक्तिमान आहे. प्रत्यक्ष ग्राउंडवर गेलं तर ग्राउंडवर रिपोर्ट किंवा जमिनीवरचे जर रिपोर्ट बघितले तर भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता भारतीय जनता पक्षासाठी निष्ठेनं काम करतोय, काँग्रेसचा कार्यकर्ता काँग्रेससाठी निष्ठेनं काम करतोय. या मतदारसंघातले मागच्या 6 आमदारांची जर संख्या बघितली आणि उमेदवार बघितले तर पुणे शहरामधून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला तिकीट वाटपामध्ये हद्दपार करण्याची किमया जी आहे ती 2019च्या विधानसभेला निवडणूक होत असताना भारतीय जनता पक्षानं करून दाखवली होती. तरीसुद्धा उद्धव ठाकरे यांच्यावर आणि त्यांच्या शिवसेनेवर प्रेम करणारा एक मोठा मतदार जो आहे तो पुणे लोकसभा मतदारसंघात आहे. कसब्याच्या विधानसभेच्या निवडणुकीला ज्यावेळी आदित्य ठाकरे पुण्यात आले त्यावेळी त्यांच्या रोड शोला या शिवसैनिकांनी प्रचंड गर्दी केलेली होती. उद्धव ठाकरे यांच्यासाठी आणि त्यांच्या पक्षासाठी, त्यांच्या शिवसेनेसाठी ही निवडणूक एवढ्याच कारणासाठी महत्त्वाची आहे की त्यांना आपल्या पक्षाची पुनर्बांधणी करता येईल, हिंदुत्वाचे आपण पुरस्कर्ते आहोत हे सांगता येईल आणि हिंदुत्ववादी विचाराचा जो पुण्यातला आक्रमक कार्यकर्ता आहे तो आपल्या बरोबर आणता येईल. यासाठी उद्धव ठाकरे आणि त्यांचा शिवसेना पक्ष हा प्रयत्नशील राहणार आहे. काँग्रेसचे कार्यकर्ते हे पुणे शहरामध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये सातत्यानं क्रियाशील असतात, त्यांचा स्वतःचा एक वर्ग आहे. पुण्यामध्ये काँग्रेसचा स्वतःचा एक मतदार आहे. काँग्रेसच्या विचारसरणीवर प्रेम करणारा पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये एक मोठा वर्ग आहे. याशिवाय या मतदारसंघावर शरद पवारांचा सातत्यानं प्रभाव राहिलेला आहे. शरद पवार काय किमया करू शकतात, काय जादू करू शकतात या मतदारसंघामध्ये, याच्याकडेही जाणकारांचं लक्ष आहे. मोठमोठ्या लोकांच्या होणाऱ्या जाहीर सभा, मोठमोठ्या नेत्यांनी प्रचारात आणलेली रंगत आणि सर्वसामान्य माणसाला स्वतःच्या प्रश्नाची जाणवणारी निकड अशा दोन पातळ्यांवर पुणे लोकसभेची निवडणूक होणार आहे. आजच्या मितीला भारतीय जनता पक्षाचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांचं पारडं जड आहे. मात्र हे पारडं जड आहे याचा अर्थ ते निवडून आले असं नव्हे. रवींद्र धंगेकर हा केव्हाही निवडून येणारा आणि कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीशी सामना करणारा समोर असलेला उमेदवार हा भारतीय जनता पक्षासाठी सगळ्यात धोकादायक आहे. चंद्रकांत दादा पुन्हा निवडणुकीच्या प्रचारात कोथरूडमध्ये उतरले आणि पुन्हा त्यांनी प्रश्न विचारला, हु is Dhangekar? तर त्याचा फायदा रवींद्र धंगेकरांना नक्की होऊ शकतो. रवींद्र धंगेकरांचा प्रचार त्यांच्या पद्धतीनं चालू आहे, त्यांचे कार्यकर्ते जे आहेत ते काम करतायत. निर्भय बनो म्हणून झालेल्या सभा विश्वंभर चौधरी, निखिल वागळ्यांच्या यामुळं पुण्यामध्ये झालेली वातावरण निर्मिती याचाही फायदा जो आहे तो रवींद्र धंगेकरांना होणार आहे.
थोडक्यात इथं काट्याची लढत होणार आहे, थोडक्यात इथं घमासान युद्ध होणार आहे आणि या युद्धामध्ये, या राजकीय युद्धामध्ये कोण बाजी मारतं, कोण विजय मिळवतं आणि केंद्रात कोणाची सत्ता येते हे नेहमीसारखं पुणे लोकसभा मतदारसंघ ठरवू शकतो का हे बघणं अत्यंत औत्सुक्याचं आहे. याची उत्सुकता तुम्हाला आणि मला सगळ्यांना आहे. त्यासाठी आपल्याला थांबायचं आहे 4 जूनपर्यंत. तोपर्यंत धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी.